पप्पू, सुलोचना आले का तुम्ही दुकानातून? पप्पू हात सोडा, हात सोडा. मनीषा कुठे गेली? मनीषा नाही आली? आई कोण? मनीषा घरी आली नाही का अजून? नाही, मी तर घरी एकटीच आहे. शंकरही नाही आला अजून. कोण कुठे गेली मनीषा? घ्या ना बापा तुमची सून, विचारा पप्पूले कुठे गेली तर, पप्पूलेच माहिती आहे सगळं. आई, शांता मामीची मैत्रीण आलती श- मनीषाले बोलवायले, रोडगेची पार्टी आहे म्हणे, चल. मग मी म्हटलं मला घरी होते दुकानात जायचे, जाय म्हटलं. शांता मामीची बहीण कोणती? आई तू काही टेन्शन नको एवढं, मनीषाला चांगलं माहीत आहे, मनीषाची ओळखची आहे चांगली. येईन वहिनी, चांगली खमंग भाजी बनवा वहिनी, लय भूक लागली मला. ठीक आहे बापू, आता बनवतो तुमच्या आवडीची भाजी, मसाल्याचे वांगे. काय रे बापू, काय झालं आई? तुमचं दोघांचं सोबत राहणं अजून कमी झालंच नाही काय? शंकरनं एवढं दिले धडा शिकवला चांगला, तरी तिला अद्दल घडली नाही काय? शंकर बिचारा दिवस दिवसभर वावरात चालला जाते तुमच्या दोघांच्या पायी. आई तू बी भलके बोलायला शिकली काय आता? तुला माहित आहे ना वहिनी गिऱ्हाईकी किती चांगली करते पाणीपुरीची, तेवढी मनीषाला जमत नाही आई, म्हणून मी मनीषाला नेत नाही, वहिनीला नेतो. पप्पू तू हे मला अजिबात पटत नाही असं. तुला हजारदा सांगितलं भावजेच्या दूर राहिलं पाहिजे ते राहणं, तरी तुला समजत नाही. आता पाहि ना मनीषाने तुला दहा हजार रुपये आणून दिले तिच्या आईपासून, आणि तिच्यासोबत जर असं वागला ना तू, ते दहा हजार रुपये उद्याच मागून घेईन, मग काय करशील? आई तू टेन्शन नको घेऊ, मनीषाला मी पाहून घेतो. काय करा मग याचं, काय करायला? लग्न तर झालं त्या अगदी, त्या ते लग्न नाही लग्न नाही लग्न नाही झालं, आता लग्न झालं, आता बायकोच्या कडे डुंकूनही पाहत नाही. आई आली काय सुलोचना घरी? हा शंकर, काय झालं? सुलोचनाला सांग लवकर डबा बांध म्हणा, वावरांती मशीन आहे तूर काढायसाठी, आलोच मी सुतोडी घेऊन दुकानातून. ठीक आहे पप्पू, जाई येतो. सुलोचना कुठे गेली? सुलोचना आली आली. आई काय झालं? नवऱ्याची फिकर आहे तुले? विचारता आल्यावर शंकर आले वावरातून नाही आले, तो तर जसा वावराले दत्तक दिलाय का? कशा गोष्टी करताय तुम्ही? मी काय थकत नाही काय कामाला जाऊन? तुम्हाला काय वाटते पाणीपुरी विकणं म्हणजे काय सोपी गोष्ट आहे काय? चलून पाहा दुकानात एखाद्या दिवशी कसे घाणा घाण होते तर. सांगा लवकर काय म्हणतात, आंघोळ करतो मी आता. मग आता आंघोळ करता का तू? हा करतो मी. काय म्हणता सांगा लवकर. तो शंकर आलता, त्याचा डबा बांधून ठेव, वावरात चालला तो, तूर काढणार आहे तर मग करतोय तोसले. काय करा माय, आता आंघोळ करते. बाई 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 बाई. आई बांधला का डबा? आण डबा घेऊन जातो आणि तिकडून तिकडून वावरात जातो मी. शंकर बापा काय करू रे मी? तिले समजावणं जरा सुलोचना आले, येऊन जाऊन येऊन जाऊन त्या पप्प्याच्याच नांदी लागते.
चाललो मी उपाशी वावरांनी. तिले म्हणा तूच खाऊन घेतो डब्बा. कधी बी पाहिजे तर घरी आलं की तेच ते तेच ते कटकट असते तुमची. असं वाटते वावरातून घरीच नाही यावं. शंकर शंकर थांब ना, शंकर थांब ना. काही थांबू नको मला, खाईन मी कोणाचा बी डब्बा. शंकर शंकर रे थांब ना, थांब थांब ना शंकर. बापा उपाशी राहशील काय रे? किती उशीर होते आणि कितीक नाही. थांब आता, ही पौधे मला काय करून राहिली तर लईच हिचे चोचले वाढत चालले. जराशे आवर घाला लागेल हिच्या याले. नाही तर एक काम करतो मी, हिच्या मायबापालाच बोलवून घेऊन येतो. घरातले की दबत नाही हे आता. अशानं तर त्याचा संसार खराब करून टाकीन हे. चल, हिचा मामा आहे ना तो टकल्या मामा, त्यालाच बोलवून आणतो मी. त्याला सांगतो हिचे गुण जरा. चला आता कपाटात पैसे ठेवून दिले. आता स्वयंपाक करतो. पप्पूच्या आवडीची मसाल्याची वांगी बनवतो. पप्पू एकदम खुश झाले पाहिजे. वहिनी झाला का स्वयंपाक? नाही ना पप्पू, आईचं दोन दोन वेळ बोलून राहिले, इकडे ये इकडे ये इकडे ये. चला पटकन स्वयंपाक बनवतो मी. त्यात शंकरही आले, डबा बांधून दे. सांगा आता मी काय घरी होती काय? कुठचा बांधू डबा? मनीषाही नाही घरी. मनीषानं स्वयंपाक करून ठेवला असता तर शंकरला डबा बांधून दिला गेला असता. वहिनी आरामात स्वयंपाक करा, येतो मी बाहेरून. पप्पू थांबा ना, कुठे चालले तुम्ही बाहेर? वहिनी मनीषानं दहा हजार रुपये आणले, त्याच्यातले दोन हजार खर्च झाले आपल्या हॉटेलमध्ये. आता आठ हजारचे राहिले, ते उधारी चुकून देतो एखाद्या जणाची. नाही तर मनीषाने माहीत झालं ना अजून भांडण करीन ते माझ्यासोबत. पप्पू येताना माझ्यासाठी एक आईस्क्रीम आणा. ठीक आहे, आलोच मी. पप्पू तरी इच्छा पूर्ण करतात. शंकर तर उठले की वावरात, उठले की वावरात. पण मनीषा आता पण मनीषाने आणत लागत काय? कुठं गेली तर? कोणती रोडगे पार्टीवर संपलीच नाही का अजून? चल पैसे देऊन येतो आणि मग पाहतो काय आहे तर. मनीषा हळू चल मनीषा. संदीप किती वेळ झाला, सगळेजण घरी वाट पाहत असतील. का हो शेवंता मावशी, मनीषा आजकाल या गंगूबाईचा पोरगा संदीप जास्तच राहून राहिला याच्यासोबत, नवऱ्यासारखी एखाद्या. मी म्हणून राहिली बाई कोणाचा आवाज येऊन राहिला, हे तर मनीषा होय. मनीषा एकटीच आली काय? हो काकू, चला चला उशीर होऊन राहिला, एकटीच आली ते, मीच बोलावलं तिले. मी काय म्हणून राहिली बापा, उशीर होऊन राहिला, थांबा तुम्ही, थांब शांत, आम्ही चाललो. चलो शेवंता मावशी चल. मनीषा तू वाईट नको वाटू देऊ, ह्या बाहेर रिकामे असतात, काय पाहतीन काय विचार करतील, काही टेन्शन नको घेऊ मनीषा. तू तुला मी घरपोच पोचून देतो.
ठीक आहे संदीप, चला मग आता. आता घरी नाही येत मी, इकडूनच्या इकडूनच नेऊन घाला मला.
चल मनीषा, पण आणखी येशील काय?
हो हो येईन. तुमचा स्वभावही खूप चांगला आहे संदीप, खूप आवडला मला.
मनीषा लक्षात ठेव, कोणतं बी काम पडलं सांगायचं, स्वतः परेशान नाही व्हायचं. तू परेशान झाली की मला खूप त्रास होते मनीषा, आज सांगतो तुला मी.
संदीप काय झालं संदीप?
तू नाही समजू शकत मनीषा, चल तुला नेऊन घालतो मी.
संदीप, अरे बापरे, संदीपनं असं कोण म्हटलं? त्रास नको घेऊ, मला त्रास होते. संदीप.
मनीष
घातलं का नेऊन तिच्या आईच्या घरी तिले?
आई तू अजिबात माझ्यासोबत बोलायचं नाही, किती सोंग करून राहिली तू, माहिती आहे की तुले?
अरे मनीष बेटा, पहिली डिलिव्हरी ही आईच्याच घरची असते, तू कोण टेन्शन घेऊन आला एवढा? सातवा महिना केला ना तू आता, आता डिलिव्हरी तिच्या आईले तरी करू दे.
तू काय केलं काय नाही आई, सांगू नको मला तू आता. बाबा तुम्ही त्याच्यातले का?
पाहिलं पाहिलं शुभांगी, पोराच्या नजरेंदी उतरलो मी आज, ते फक्त त्यामुळे. मनीषचे बाबा चुपचाप बसा तुम्ही, त्याचा दोन दिवसाचा राग असेल, हो दे ना. किती खर्चानं वाचलो आपण माहिती आहे का तुम्हाला? शिजर कधी झालं पन्नास हजाराची गड्डी मोजा लागते, पन्नास हजाराची. आणि काय करता हा राग पुरला. तिच्या मायने दणके घेऊ द्या ना जरा, कसे असतात तर.
आई तू समजू नको, तिच्या आईच्या घरी डिलिव्हरी करीन म्हणून तिची आई खर्च करीन, एक रुपया तिची आई खर्च करणार नाही, सांगून दिलं मी. सगळा खर्च मी करणार आहोत, मये लेकरू आहे मी खर्च करीन.
हा करले करे, ते झाड त्यापाशी पैशाचं हलवलं की पडले.
आई माझ्या लेकासाठी खर्च नाही करू, कोणासाठी खर्च करू? आणि सांगतो तुला मी, आता रिंकू घरी आली बाळाला घेऊन, आम्ही दोघं जण अलग राहू, तुम्ही दोघं जण अलग राहा. माझे बाबा तरी चांगले आहेत, पण तू काही गुण चांगले नाही ताई तुझे. पाहिलं मी त्यात बदल होईन बदल होईन, पण बदल नाही होत त्यात आई.
घे ना शुभांगी, तसंच पाहिजे तुला, घे.
काय मायबाप असतील तेव्हा आपल्या अवलाचं बुरं चितणारे मायबापाला तर किती हरी केले पाहिजे. आपण आजी होतो, आबा होतो, आपल्या घरी आपलं बाळ चांगलं झालं पाहिजे. किती परेशान सोडून सोडून दिलं मला या मायबापानं.
जमलं शुभांगी, झाली खुश? केली ना मै बी नावाची बदनामी. चुप बसा तुम्ही, मी पाहतो काय आहे तर. आता काय पाहतो बिचारी तू, सगळं हातचं निघून गेल्यावर मी पाहतो मी पाहतो. मनीष बेटा.
अरे बापरे, पैसे देऊनही आलो तरी मनीषाचा पत्ता नाही. मनीषा?
पप्पू चला मी ताट वाढतो आता, आपण सोबत सोबत जेवण करू.
वहिनी, मनीषा नाही आली काय घरी अजून?
नाही, आलीच नाही अजून. तिला कोणती जबाबदारी आहे, ते तर आता मोकाट झाली.
का रे बापू, कोणासोबत गेली मनीषा? अजून घरी नाही आली.
पण घ्या आई, पुरा दिवसही गेला, संध्याकाळी होऊन राहिली तर तुमच्या सुनीचा पत्ता नाही अजून. पाहिलं कशी मोकाट सून आहे तुमची तर. आणि तेच मी पा दिवसभर राब राब कष्ट करून राहिली, तिकडून आली स्वयंपाक बनवला, तुम्हाला जेवण करायला देऊन राहिली आई तर.
थांब आता, शांता मामीच्या घरी जातो मी.
संदीप चला ना संदीप, किती उशीर होऊन राहिला, चला ना, घरी सगळेजण वाट पाहत असतील.
मनीषा नेतो ना तुला घरी, तू काही टेन्शन नको घेऊ. आणि एवढं टेन्शनमध्ये जीवन जगणं चांगलं नाही मनीषा. माणसाले बैले फ्रीडम पाहिजे. चल मनीषा.
बापरे किती चांगला आहे संदीप, मला तर खूपच आवडला पोरगा. पाय बरं अजून लग्न झालं नाही, किती नांदा लावत होता त्याची आई तो, पण आम्ही ऐकलं नाही. देवा माझ्या नशिबात जर हा पोरगा असता ना, माझ्या नशीब कुठच्या कुठे गेलं असतं.
काय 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 म्हटलं, काय म्हटलं मनीषा? सांग सांग काय म्हटलं?
नाही नाही काही नाही म्हटलं संदीप, चला चला.
मनीषा लवकर सांग, नाही तर मी तुला जाऊ देणार नाही. लवकर सांग तू काय म्हटलं, मी पूर्ण ऐकलं तुझं बोलणं.
नाही संदीप, मी म्हटलं किती चांगला स्वभाव आहे म्हटलं काकूचा तुमचा. तेव्हा म्हटलं होतं लग्न करायसाठी, पण तेव्हा आम्ही ऐकलं नाही. आज जर ऐकलं असतं म्हटलं मी किती खुश राहिली असती, असं म्हटलं संदीप मी.
मनीषा याच्यासाठी याच्यासाठी तुला चहा प्यायला आणलं मी. पण घे, देवाले आपला जोडा घोडा मंजूर आहे म्हणून माझ्या तोंडातून न काढता तूच म्हटलं. मनीषा तुझ्या मनावर आहे, आजही तू दिवस बदलू शकतो मनीषा. तू खुश नाही ना ते तसा? मी अजून लग्न नाही केलं मनीषा. मनीषा आपण दोघं जण लग्न करू.
नाही नाही संदीप, असं नाही होऊ शकत. तुला माहित नाही माझ्या नवरा किती चालबाज आहे तो.
मनीषा तू पक्की असले ना किती चालबाज असू दे. मनीषा ऐक मनीषा, मला नोकरी आहे, घर दार सगळ्या गोष्टीने बरोबर आहे. असे त्यासारखे पैसे मागा लागत नाही कोणाले, काही नाही. तू एकदम राणी म्हणून राज करशील मनीषा.
संदीप चला बरं घरी लवकर, विचार करू मग आपण.
ठीक आहे मनीषा चल. असं झालं सविता, सांग मग बरं केलं की बरं केलं नाही तू सांग सविता. नाही आई, तुम्ही एकदम चांगलं केलं, रिंकूताईला आपल्या घरी आणलं ना.
त्यानं स्वतः म्हटलं आम्ही खर्च देऊ. आई काही काळजी नका करू तुम्ही, आता सगळं आपल्या घरी बरोबर होते. आपण आई एखादी बाई सांगून दिल्या जाते.
ठीक आहे सविता. ओवी ओजस
खेळून आले दारात. चल आई मी चहा करतो, आज लय डोकं दुखून राहिलं आई. आई मी गेली होती डबा पार्टीत जेवण करायला, मस्त आमच्या ऑफिसमधली पार्टी होती आई.
चांगलं झालं सविता. बरं चार लोकात गेल्या ना, नवीन नवीन अनुभव येतात सविता. जात जाय.
शांता मामी कुठे गेला? शांता मामी. आई कोण आहे? अरे पप्पू, काय झालं पप्पू? सविता वहिनी तुमची बहीण कुठे गेली मनीषा? शांता मामी तुमच्या मैत्रिणीच्या घरी गेली म्हणते, माझ्या घरी बोलवायला आलती. कोणती होय तर लंब्या लंब्या केसेवाली, माहीत नाही मले.
माझ्या मैत्रिणीच्या घरी? कोणत्या मैत्रिणीच्या घरी?
मनीषाले माहीत आहे, मला नाव नाही माहीत. म्हणजे हरपली की काय मनीषा?
सविता आता खाली डबा पार्टी होती ना, बोलावलं असं कोण जेवण करायला, उशीर पाशीर होते मग.
पाहून घ्या पाहून घ्या शांता मामी, माहीत आहे का नाही तुम्हाला, पाहून घ्या.
मी काय करू मग सांग, मी काय करू?
पण हा वेळ असते काय? दिवसभराची गेली, रात्र होऊन राहिली तरी पता नाही घ्यायचा मनीषाचा. सांगा तिला दोन गोष्टी समजून तुम्ही, अजिबात कुठे जायचं काम नाही म्हणा. पप्पू तुम्ही सांगा ना एवढं, मामीले सांगा, मामी घरी कामी नाही घे सांगायसाठी, तुमच्या घरचं तुम्ही पाहून घे. सविता वहिनी विचार करून बोला तुम्ही, मग मारझोड करीन तर मग बोलू नका तुम्ही, मग तर मोठे भांडायला येसान माझ्या घरी, कोण मारलं आणि कोण असं केलं, लोक लेखाचे सरकारी लाईनी नाही.
सविता कुठे गेली हो मनीषा?
कुठे गेली जाई नाही, गेली अशी बसले गोष्टी करत. आई तुम्ही फोन लावून पाहा बरं सविता काकूले.
हा हा थांब. हॅलो हॅलो सविता, कुठे आहे सविता?
कायची शांताबाई आता पोचली घरी. तू इथं किती वाट पाहिली जेवण करायसाठी, आली नाही तू तर.
बरं ते जाऊ दे. सविता लय जण होते का होतं तिचा? आपली ही होती काय मनीषा होती काय?
शांताबाई तुला सांगतच होती मी, तर घरी येतो मी सांगायसाठी, थांब लय अलग मॅटर आहे शांताबाई. होती मनीषा होती.
ठीक आहे सविता मग ठीक आहे, फोन घे सविता. होती की नाही?
आई आपल्या घरी नाही बोलावलं आई सविता काकून.
अरे मला फोन केलता, पण तू म्हणत मी जेवण करायला चालली, कोणाला पाठवतो मग? चिंत्याचे बाबा घरी पाहिजे होते.
चल आई चहा करतो मी, आपण चहा घेऊ, लय डोकं दुखू राहिलं आई.
फोन घे मंडळी. पाहिलं काय सुरू आहे काय नाही, तुम्हाला तर सगळंच माहीत आहे.
पाहून घ्या कसे ठसन करून गेला. याने जर चाट दिली मनीषानं तर काय करीन हा. पाहू मग आता मजाच मजा आहे पुढे. फक्त तुम्ही शांताबाईला साथ द्या. व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल Subscribe करा, सोडून देऊ नका हो. खूप जणांच्या नावाच्या कमेंट आलेल्या आहेत, आपण नावं घेऊ आणि संदीप मनीषाची Love story दाखवू. अर्चना सवाई, सुनीता बिचवे, कांचन विशाल धानोरकर नाशिक, निकिता बेलदरे, लीना गोडम बेसा नागपूर, राधा अंकुश सिरसाट, सीमा शोभा रामचंद्र गाडगे मुणगाव अकोला, अनु शर्मा, लता गोरे, शिवलीला कैलास केडे, पुष्पा नलगुंडवार, योगिनी रोमन, श्रेयस सर्वदे राहणार मुंबई. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. चला मग पुढे काय होणार आहे, खूप छान छान आहे बरं. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या.